पेणचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, अलिबाग उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत कुमार चौधरी, खालापूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे व खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ या रायगड पोलीस दलातील 4 अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झालंय. पेण उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे यांनी 1993च्या मुंबई जातीय दंगली, बाबरी मस्जिद घटना, मुंबई साखळी बॉम्बस्फोट यासारख्या कायदा व सुव्यवस्थेच्या घटनांमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे भूमिका बजावली आहे. अलिबाग उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत कुमार चौधरी यांनी अत्यंत चांगले संवाद कौशल्य, कठोर मेहनत, कामाप्रती एकनिष्ठा अशा गुणांमुळे पोलीस दलातील स्वतःची अशी एक वेगळी प्रतिमा निर्माण केली. खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे हे अत्यंत कार्यकुशल असून त्यांनी गुन्हे तपासात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित अरविंद भुजबळ यांनी नक्षलग्रस्त भागात 4 वर्ष समाधानकारकपणे सेवा पूर्ण करतानाच कठीण व खडतर कामगिरी केली आहे. राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याबद्दल या 4 पोलीस अधिकाऱ्यांचा स्वातंत्र्य दिनी पोलीस परेड मैदानावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिवाय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती पदक.